ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड यांची सातारा येथे रविवार दिनांक 2 मार्च रोजी संपन्न होणाऱ्या 7व्या सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य संस्कृती संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. शाहू फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे विचार पोहोचावे यासाठी गेली 40 वर्ष कार्यरत आहेत. आजवर त्यांनी 14 संशोधन ग्रंथ लिहिले आहेत. Russia, Thailand, Malaysia, Bhutan, Sri Lanka, Dubai, Mauritius यासारख्या देशात त्यांनी महापुरुषांची व्याख्याने दिली आहेत.
सत्यशोधक बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य याचे संस्थापक अध्यक्ष सचिन बगाडे आणि ज्येष्ठ साहित्यिक सोपान खुडे यांनी सुरू केलेले सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य संमेलन हे आजपर्यंत महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी झालं आणि उद्या रविवारी 2 मार्च 2025 रोजी पद्मश्री उपराकार माजी आमदार लक्ष्मण मानेसाहेब यांच्या जकातवाडी येथील शारदाबाई पवार आश्रमशाळेमध्ये त्या भव्य प्रांगणात सातवे सत्यशोधक मुक्ता साळवे राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे माझ्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. मी डॉक्टर शरद गायकवाड, महावीर कॉलेज, कोल्हापूर. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या, समाजसेविका अनुराधा भोसले यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि यामध्ये मुक्ता साळवे यांचा मांग महारांच्या दुःखाचा निबंध जो त्यांनी 2 मार्च 1855 साली ज्ञानोदयमधून प्रकाशित केला होता, त्या निबंधाची आजची प्रस्तुतता या विषयावर परिसंवाद होणार आहे. मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय, मी सावित्रीबाई फुले बोलते, मी मुक्ता साळवे बोलते, अशा प्रकारचे एकांकिका, एकपात्री प्रयोग या साहित्य संमेलनात सादर केले जाणार आहेत. आणि मुक्ता साळवे विद्रोहाचा उद्गार हे माझं अध्यक्षीय भाषणाचं पुस्तक, छोटेखानी ग्रंथ डॉक्टर आह साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रकाशित करण्यात येणार आहे. लोकायत प्रकाशन सातारा यांच्याकडून हे अध्यक्षीय भाषण माझं प्रकाशित केलं जात आहे. महाराष्ट्रातील तमाम फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, लहुजी साळवे, मुक्ता साळवे या विचारधारेच्या कार्यकर्त्यांनी, प्रबोधनवादी, परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी बहुसंख्येनं या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं असं अध्यक्ष या नात्यानं मी आवाहन करतो.
मी अब्राम किसनराव आवळे, नगरसेवक, इचलकरंजी महानगरपालिका, सामाजिक कार्यकर्ता, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपणारा एक कार्यकर्ता. आज या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र आलो आहे म्हणजे मुक्ताई साळवी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदी आमचे मित्र, आमचे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा वारसा महाराष्ट्रभर पेरणारे आणि सगळ्या महापुरुषांचा विचाराचा विचार लोकांच्यापर्यंत नेणारे आमचे शरद गायकवाड सर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आहे. ही त्यांची निवड म्हणजे समाजाला एक वेगळी दिशा देणारी ठरवणार आहे आणि समाजाला या सर्व मुक्ताई साळवीपासून अगदी सर्व संत गाडगेबाबापर्यंत जी माहिती आहे ती सरांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचली जावी. आज सरांच्यासारखा एक कार्यकर्ता एखाद्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो आहे म्हणजे ही एका चळवळीची आणि एका ठिणगीची ही आहे, चुणूक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हटलं तरी एक उच्चवर्णीय व्यक्ती दरवेळेस आमच्या डोक्यामध्ये येते, पण आज शरद गायकवाडसारख्या एक सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला एखाद्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो आहे, हा विचार आणि हा अभिमान आमच्यासारख्या सर्व बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याला आहे. ह्याच अभिमान आम्ही भविष्यामध्ये कायमस्वरूपी ठेवत ठेवणार आहे आणि हे आमच्या शुभेच्छा समस्त बहुजन सामाजिक संघटनेच्या वतीनं मी सरांना लाख लाख शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.